श्री सद्गुरु स्वामी समर्थ अध्याय सदोतिस्वा गृहस्थ आश्रमातील आचार धर्म श्री नामधारका सिद्धाला म्हणाले हे मुने श्री गुरु नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी त्या विप्राला आणखी काय सांगितले सिद्ध म्हणाला त्यानंतर श्री गुरूंनी त्याला ब्राह्मणाने गृहस्थ आश्रमात कसे आचरण करावे ठेवावे त्यावर सविस्तर निरूपम केले त्याविषयी थोडक्यात सांगतो ऐक ब्राह्मणाने गृहस्थ गृहस्थ आश्रमात असताना आपल्या घरात जळण जल्न, जळणाची लाकडे दिव्य मनी तूप तीळ कृष्णाजीन लोक लोक लोकरीची लो, वस्त्रे व काळे मांजर या गोष्टी संग्रही ठेवाव्यात सारस पक्षी व धेनू पाळावी त्याच्या गृहात स्वतंत्र देवघर असावे देवपूजेचे सर्व साहित्य असावे देवघर स्वच्छ असावे तेथे रांगोळी घालावी उत्तम आसनावर बसून घरातील देवांशी भावभक्तीने नित्य पूजा करावी उदक अग्नी मानस सूर्य सडिलस्य प्रतिया यज्ञ धेनु ब्राह्मण गुरु शालीग्राम ही सर्व विष्णूंची अधिष्ठाने आहेत त्यांची गुरुच्या आज्ञेनुसार विधियुक्त पूजा करावी देवशास्त्रदृष्टीने योग्य दि दिशेन ठेवावे श्री गुरूंनी त्या ब्राह्मणाला प्राणायाम अंगन्यास ध्यान देवपूजेच्या साहित्यांची मांडणी आवाहन अभिषेक मंत्रोच्चार यासह षोडशोध शोध षोडशोपचारे पूजन कसे करावे करावे याचा सर्व विधी नीट समजावून सांगितला फुलांचे प्रकार देवपूजेसाठी कोणती फुले घ्यावीत कोणती फुले घेऊ नयेत कोणत्या देवाला कोणती फुले वाहावीत कोणती वाहू नयेत पुष्पार्चनाची कोणती फळे आहेत ते सांगितले नमस्कार कसा करावा केव्हा करावा केव्हा करू नये कोणाला करावा कोणाला करू नये कोण कोण वंदनीय आहेत तर सांगितले देवाला कसे संतुष्ट करावे देवाची प्रार्थना कशी करावी पूजा विसर्जन कसे करावे ते सांगितले वैश्वदेवाचा विधी अन्नदानाचे महत्त्व अतिथींचे स्वागत कसे करावे अतिथींच्या सेवेने काय पुण्यात्मा पुण्यात म, तं, होतो अतिथीची उपेक्षा केल्याने काय होते भोजन करताना कोणते नियम पाळावे मंडल कसे करावे कोणत्या देवताचे स्मरण करावे कोणत्या विषयाला तोंड करून बसावे भोजनाचे पात्र कोणत्या धातूचे असावे पत्रात पत्रावळीसाठी कोणत्या वृक्षाची पाने घ्यावीत कोणती पर्णे निषिद्ध आहेत हे सांगितले मग आपोआप चित्राहुती प्राणाहुती मौन याविषयी सांगून कसे जेवावे कसे ठेवावे अन्न उष्टे कधी होते किती वेळात जेवावे जेवताना किती घास घ्यावेत घास किती मोठा असावा कोणाच्या संगतीत जेवावे जेवताना कसे बसावे कसे बसू नये कोणत्या स्थानी जेवू नये जाणवे कसे ठेवावे अन्न उष्टे कधी होते जेवताना दीप का प्र प्रदिल प्रदीप ठेवावा स्त्रीसाठी अन्न अवशिष्ट न ठेवल्यास कसा दोष लागतो यावर यथार्थ विवेचन केले पाणी कसे प्यावे कसे पिऊ नये कोठले पाणी प्यावे कुठले पिऊ नये कोणत्या ठिकाणी पाणी पिऊ नये जेवताना कोणते अन्न नसावे ते सांगितले जेवल्यावर आधी चूळ भरावी मग हात धुवावे मुख प्रक्षालन करावे दात घासावे असा क्रम सांगितला काय खावे काय खाऊ नये तिथी वारी दिवसा रात्री कोणते अन्नपदार्थ निषिद्ध असतात कोणते दूध वर्ज्य असते पर्जन्यकाळी कोणते पाणी धोक्याचे असते कोणते अन्न शिळे असते कोणत्या स्पर्शाने अन्न अग्राह्य होते तांबूळ कोणी भक्षण करावं कोणी करू नये तांबूल तयार करताना पान कसे पान कसे घ्यावे तांबूल व सुपारी यांचे गुणदोष काय आहेत भोजनानंतर काय करावे झोपण्याची घाट कशी असावी ती कोणत्या लाकडाची असावी ती ती तयार करताना पान कसे घ्यावे तांबूल तांबूल व सुपारी यांचे गुणदोष काय आहेत विण्याचे शुभ मुहूर्त व वा शुभ वार कोणते त्याची काय फळे आहेत कोठे कसे निजावे कुठे निजू नये रात्री शयन करताना कोणते स्तोत्रे म्हणावी स्त्री संघ केव्हा करावा केव्हा करू नये स्त्रीसंग करताना कोणती काळजी घ्यावी स्त्री संघाच्या वेळी पती आणि पत्नी यांच्या मानसिकतेचा गर्भावर काय परिणाम होतो वगैरे सूक्ष्म विचारही सांगितले श्री गुरु त्या ब्राह्मणाला म्हणाले बाबा रे अशा प्रकारे गृहस्थाश्रमात विवेकयुक्त सुविचारपूर्वक व शस्त्रविधीचा ला अनुसरून वागणारा मनुष्य देवांनाही वंदय होतो त्याला धन मान यश सिद्धी आयुष्य श्री गुरु त्या ब्राह्मणाला म्हणाले बाबा रे अशा प्रकारे गृहस्थश्रमात विवेकायुक्त सुविचारपूर्वक व शास्त्रीय विधीला अनुसरून वागणारा मनुष्य देवांनाही वंद्य होतो त्याला धन मान यश सिद्धी आयुष्य आरोग्य उत्तम संतती यांचा लाभ होतो ते ऐकून ब्राह्मणाने कृतज्ञतेने श्री गुरुंचे पाय धरले व म्हणाला स्वामी आपण खरोखरच उद्धार करते आहात आपण मला ज्ञान दिले माझे अज्ञान दूर केले मी धन्य झालो या यापुढेही अशीच कृपादृष्टी ठेवा तो त्याचा तेंच, मनोभाव जाणू जाणून श्री गुरु अतिशय प्रसन्न झाले त्यांनी त्याला आशीर्वाद दिला विप्रा आता तुला भिक्षा मागणी मागावी लागणार नाही तुझे सर्व मनोरथ पूर्ण होतील तू सुखात राहशील तुझी मुले बाळे आनंदात राहतील सिद्ध म्हणाला नामधारका श्री गुरुचरित्र हा ग्रंथ इतका प्रभावी आहे की त्याचा श्रवण पठणाने अज्ञानाचे निरसन होऊन मनुष्य ज्ञानी होतो ज्याला सर्व अविष्ट प्राप्त होते त्याचे कल्याण होते